सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं टेक महेश या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रश्न मालिका क्रमांक दोन यातील प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न मालिका क्रमांक एक प्रमाणेच आपण यातील प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये नोंदवावीत. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न, दौलताबाद किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय? पर्याय आहेत प्रतापगड, प्रचंडगड, पुरंदर, देवगिरी. आणि उत्तर आहे देवगिरी. प्रश्न, पावनखिंडीत कोण धारातीर्थी पडले? पर्याय आहेत तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे, धनाजी जाधव. उत्तर आहे बाजीप्रभू देशपांडे. प्रश्न, पावनखिंडीचे पूर्वीचे नाव काय? घोडखिंड, पवित्रखिंड, वाघाची खिंड, डोंगरखिंड. उत्तर आहे पावनखिंडीचे पूर्वीचे नाव घोडखिंड. पन्हाळागडास कोणी वेढा दिला होता? औरंगजेब, अकबर, सिद्दी जोहर की बाबर? उत्तर आहे सिद्दी जोहर याने पन्हाळगडास वेढा दिला होता. प्रति शिवाजी कोणास म्हटले जाते? संताजी घोरपडे, शिवा काशीद, धनाजी जाधव, नेताजी पालकर. उत्तर आहे नेताजी पालकर. राजगड किल्ल्याचे मूळ नाव काय? पर्याय आहेत रोहिडा, मुरुंबदेव, प्रतापगड, कोंढाणा. उत्तर आहे मुरुंबदेव. पुरंदर किल्ल्याचे मूळ नाव काय? पर्याय आहेत इंद्रगड, विशाळगड, श्रीवर्धन, देवगिरी. पुरंदर किल्ल्याचे मूळ नाव इंद्रगड. किल्ले सिंधुदुर्ग कोणत्या समुद्रात आहे? पर्याय बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, मृत समुद्र, लाल समुद्र.
किल्ले सिंधुदुर्ग अरबी समुद्रात आहे. किल्ले सिंधुदुर्गचे बांधकाम प्रमुख कोण होते? मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, येसाजी कंक, हिरोजी इंदुलकर. किल्ले सिंधुदुर्गचे बांधकाम प्रमुख होते हिरोजी इंदुलकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? तुळजा, भवानी, गजनी, वाघिनी. उत्तर आहे भवानी. किल्ले विशाळगड कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली, पुणे, रत्नागिरी, कोल्हापूर. किल्ले विशाळगड कोल्हापूर जिल्ह्यात आहे. गड किल्ल्यावरील बुरुज म्हणजे काय? पहारा टॉवर, प्रवेशद्वार, धान्याचे कोठार, तोफखाना. उत्तर आहे पहारा टॉवर. गडांवरील माची म्हणजे काय? पाण्याचे तळे, सपाट भूभाग, प्रवेशद्वार, तोफखाना. अचूक उत्तर आहे सपाट भूभाग. विजयदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी, पुणे, रायगड, सिंधुदुर्ग. उत्तर आहे सिंधुदुर्ग. शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? प्रतापगड, पुरंदर, तोरणा, रायगड. अचूक उत्तर आहे रायगड. मित्रो, prashn Malika दोन या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. आपण सर्व प्रश्न सोडवून कमेंट बॉक्समध्ये त्याची उत्तरं द्यावेत. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.